रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत आपण बघणार आहे ब्रायडलचे ब्लाऊज, जे की थ्री पीस प्रिन्सेस कटमध्ये त्यावरती वर्क आलेला आहे. Three piece princess cut blouse with belt असणार आहे, त्यासोबत आपण त्याला पॅडेड बनवून घेणार आहेत. तर असे डिझायनर ब्लाऊज ज्यावेळेस येतात तेव्हा आपण आपल्या ब्रायडलच्या मापानुसार त्यांना कशा पद्धतीने कटिंग करू शकतो, अगदी व्यवस्थित आणि सविस्तर डिटेलमध्ये अशी माहिती तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत मिळालेली आहे. व्हिडिओ थोडा जास्तीचा मोठा आहे, अर्ध्या तासाचा व्हिडिओ आहे, कारण एकाच व्हिडिओत मी तुम्हाला संपूर्ण ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग सोबत फिटिंग दाखवलेली आहे. अगदी सविस्तर माहिती तुम्हाला इथं मिळालेली आहे. तर व्हिडिओला कुठे स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि आवडला व्हिडिओ थोडा जरी फायदेशीर वाटला तर मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच बघत असणार तर चॅनलला Subscribe करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.
तर हे बघा, आपण इथं जे थ्री पीस प्रिन्सेस कटमध्ये वर्क आलेला आहे ना ब्लाऊजवरती, तोच मी इथं कटिंग करून घेते. तर वर्क कटिंग करत असताना मी थोडं एक्स्ट्राचाच कापड, म्हणजे जसं की ऑलरेडी आपल्या ब्लाऊज पीसवरती थोडा एक्स्ट्रा कापड आलेला आहे, त्या पद्धतीने मी सर्वप्रथम हे जे काही पॅटर्न आहेत ना आलेले ते मी कटिंग करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते की आपण याला अस्तरवर कशा पद्धतीने कट करू शकतो आपल्या ब्रायडलच्या मापानुसार. तर तुम्ही हव्या त्या मापात हे जे ब्लाऊज असतात ना वर्कवाले ते कटिंग करू शकता आणि स्टिचिंग करू शकता. एवढी सोपी पद्धत मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत दाखवलेली आहे. तर हे बघा, हे जे आहे ते आपले साईड पॅटर्न आहे ते आपण कट करून घेतले. त्यानंतर बेल्ट आणि मेन जे पॅटर्न आहे आतमधलं ते हे आपण पॅटर्न कट झाल्यानंतर इथं सर्वप्रथम आपण अस्तर घेतलेला आहे. अस्तरवर आपल्याला ब्लाऊजची उंची प्लस एक इंच असं घ्यायचं आहे. तर गळे रुंदीला किती आले होते मी हे मोजून चेक केलेलं आहे, त्यानुसार मी इथं ब्लाऊजसाठी शोल्डर घेणार आहे साडेसात इंच, कारण गळ्याची ब्रॉडनेस आपल्याला तिथं ॲडजस्ट करायची आहे. तर साडेसात इंच मी शोल्डर घेतलेला आहे आणि सहाचा मुंडा घेतलेला आहे. तर तुम्ही म्हणणार की सहाचा मुंडा का, तर कारण दोन्ही नेक डीप असणार आहेत म्हणून मी सहाचा मुंडा घेतलेला आहे. शोल्डर जास्त ह्यासाठी की आपल्याला तिथं गळा ॲडजस्ट करायचा आहे. ठीक आहे, असा आपण आकार देऊन घेतलेला आहे. नंतर मग आपण परत पुन्हा शोल्डरला अजून शेप देऊ शकतो, ते तुम्हाला पुढे बघायला मिळणारच आहे जेव्हा मी ब्लाऊज स्टिच करेल तेव्हा. आता इथं सर्वप्रथम मी खाली बरोबर पाऊण ते एक इंच कापड एक्स्ट्रा सोडलेला आहे आणि त्यावर आपण इथं साडेपंधरावर मार्किंग करून घेतलेली आहे.
सेम आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे बॅक आणि फ्रंटसाठी आणि मुंडा मी सहाचाच घेतलेला आहे. इथं आपण घडी बाराची घेतलेली आहे कारण छत्तीसचं माप आहे. तर फ्रंटमध्ये आपण दोन इंच तीन इंच प्लस केलेला आहे आणि बॅकमध्ये दोन इंच मार्जिनमध्ये. आता आपण इथं बेल्टची जी रुंदी आहे ना ती चेक करणार. तर दोन इंच तयार बेल्ट आहे, तर आपण त्या मार्किंगच्या वरच आपण दोन इंच मोजून घेतलेला आहे. बेल्टसाठीच मी हा एक्स्ट्राचा कापड खाली घेतलेला आहे, हे लक्षात घ्या. आता इथं आपण काय करणार आहेत, फ्रंटचे सर्वच मापं टाकून मी तुम्हाला दाखवते. हा जो आतील पॉईंट आहे तो कितीचा येतोय हे मी इथं चेक केलेला आहे. त्या लाईनवरूनच मी तिथं एक इंच वर घेत आपली सिंपल अशी क्रॉसपट्टी असते. तर टक्स पॉईंट घेतला आहे आपण साडेदहावरती, चार इंच असा आडवा टक्स घेतलेला आहे आणि त्याला सरळ मॅच केलेला आहे. त्यानंतर ह्या साईडला दोन इंच घेतलेला आहे. ओके, आता इथं मुंड्यामध्ये आपण बरोबर सहावरती पॉईंट लावलेला आहे. आता आपल्याला पॉईंट टू पॉईंट आकाराला स्केलच्या मदतीने म्हणा किंवा हाताच्या मदतीने तुम्ही असा मस्त प्रिन्सेस कट शेप देऊ शकता. बघू शकता अशा पद्धतीने. ओके, आता हा प्रिन्सेस कटचा आकार माझ्या इथं देऊन झालेला आहे. इथं खाली कमरेचा चौथा प्लस आपण हे मार्जिन टक्ससाठी दोन इंच घेतलेला आहे आणि मार्जिनसाठी दोन इंच, तसंच हे पार्ट आपण जोडणार त्यासाठी एक इंच. असं नेहमीप्रमाणे जसं मी तुम्हाला दाखवते त्याचप्रमाणे मी इथं थ्री पीस प्रिन्सेस कटची मार्किंग केलेली आहे, कारण वर्क त्या पद्धतीने आलेला आहे म्हणून आपल्याला थ्री पीस प्रिन्सेस कट अशा पद्धतीने मार्किंग करावा लागलेला आहे. जसं की मी तुम्हाला नेहमी सांगत असते, थ्री पीस प्रिन्सेस कट तसंच फुल प्रिन्सेस कटमध्ये दोन प्रकारचे ब्लाऊज असतात, जे मी तुम्हाला ड्राफ्टिंग आणि कटिंग दाखवलेले आहे. आता आपण इथं जो पार्ट आहे ना डिझायनर तो मोजून चेक करणार की बरोबर येतोय का आपला तेवढाच. तर हो, एकदम परफेक्टच येतोय आपला. तर इथं बघा बरोबर आपला एक इंच आपण खाली एक्स्ट्राचा घेतलेला आहे. इथं देखील आपण कमरेच्या चौथा प्लस अडीच इंच घेत क्रॉसपट्टीसाठी मार्किंग करून घेतलेली आहे. म्हणजे जो बेल्ट निघणार आहे ना आपला, तो बेल्ट आपल्याला त्या बेल्टवरती आपण त्याला ठेवून कटिंग करणार आहेत, कारण हा टक्सचा एवढा वेस्टेज पार्ट असतो वरच्या पार्टचा, तेवढा आपल्याला कट करायचा असतो. बघा जसा की मी इथं करून घेतला. ओके, आता आपण प्रिन्सेस कटचा आकार कट करणार अशा पद्धतीने. हा वेस्टेज टक्स आपण बाजूला करणार. हे झाले आपले फ्रंट पार्टची कटिंग. त्यानंतर इथं स्लीवची कटिंग करणार आहेत आपण.
तयार स्लीव साडेआठची असणार आहे म्हणून मी साडेनऊवरती पॉईंट लावलेला आहे एक इंच प्लस करत, आणि छत्तीस माप असल्यामुळे आपण नऊची घडी घेतलेली आहे. इथं आपण चारवरती उतार दिलेला आहे. कापड आपल्याला अस्तर बघा असं, असं कमी असतं तर आपल्याला असं ॲडजस्टमेंट करत असे मापं टाकायचे असतात. खाली दंडगेळ साडेपाच प्लस दोन इंच मार्किंग करत आपण असा मॅच केलेला आहे. त्यानंतर मी फक्त वरचा शेप जो असतो ना तो कटिंग केला आणि आता आतील शेप मी असं इथं कट करणार आहे. ओके, आता आपल्या स्लीवची कटिंग देखील झाली. तर फ्रंट पार्टची घडी घालत आपण व्यवस्थित वर्कवाल्या पार्टवरती ठेवत एक्स्ट्रा जो काही येतोय ना तो कापड आपण इथं कट केलेला आहे वरचा. तर आता आपले हे जे हे बघा, हे जे ब्लाऊज मी तुम्हाला दाखवते हे आपलं पॅडेड असणार आहे, म्हणून आपल्याला जे पॅटर्न आहेत ना ते एकदम तंतोतंत कटिंग करायचे आहेत. तशी बघा यांच्यावर डिझाईन आलेली आहे खाली आणि आपल्याला यामध्ये पॅड अटॅच करायचे आहेत, म्हणून यांना आपल्याला तंतोतंत कटिंग करायचे आहेत. जर आता मी तुम्हाला थोडे दाखवते की मी एक्स्ट्राची कटिंग केलेली आहे त्यांची, पण आपल्याला ते एकदम परफेक्ट असे कट करावे लागतात, ते तुम्हाला पुढे बघायला मिळेल. हा जो बेल्ट आहे तो अशा पद्धतीने कटिंग करायचा आहे. ओके, एकदम परफेक्ट असा आपला वर्क जेवढा होता तेवढाच आपला बेल्ट इथं आलेला आहे. आता आपण इथं टक्स पॉईंटसाठी मार्किंग करणार आहेत. ठीक आहे, तर हा मार्क खूप महत्त्वाचा आहे आपली ही मार्किंग, कारण इथंच आपण जो आपला कप्स आहे ना त्याच्या पॉईंट अटॅच करणार आहेत. तर आपण इथं फ्रंट पार्टचं जे मेन पॅटर्न आहे ते घेतलेलं आहे. सेंटरला कट लावत अस्तरला सल आहेच पडलेला, तर तो सल आपण सेंटरच्या पॉईंटला मॅच केला आणि अशा पद्धतीने आपण पॅटर्न अटॅच करणार आहेत. तर बघा गड्याचा वर्क आपल्याला जर का सीध्या बाजूवरून तुम्हाला दिसत नसेल तर तुम्ही पलटवून अशा पद्धतीने अगदी जसा गडा आलेला आहे तशाच आकाराने तुम्ही टीप टाकू शकता. तर असं आपल्याला एकदम तंतोतंत शिवून घ्यायचं असतं. जसे डिझायनर गडे आलेले असतात ना आपल्याकडे, तर एकदम परफेक्ट त्यांना लुक केव्हा मिळतो जेव्हा आपण त्यांना एकदम चांगल्या प्रकारे शिवून घेत असतो. आता आपण काय करणार, एक्स्ट्राचा जो वेस्टेज पार्ट आहे ना आतील तो कट करणार आहे आणि इथं पॉईंटला बरोबर शिलाईपर्यंत कट लावायचा आहे आणि राऊंड शेपवरती देखील आपण इथं कट लावणार आहेत. तर आपण काय करणार आता यामध्ये आपल्याला कप्स अटॅच करायचा आहे ना, त्यासाठी आपल्याला थोडं वेगळ्या पद्धतीने आता हे जे पार्ट आहे ते स्टिच करायचे आहेत. म्हणजेच एकदम परफेक्ट अशी आता आपल्याला इथं कटिंग करून घ्यायची आहे. एक्स्ट्रा म्हणून आपल्याला ह्या कापडमध्ये काहीच असं ठेवायचं नाहीये.
ठीक आहे, दोन्ही बाजूने मी एक्स्ट्रावाला पार्ट कटिंग करते, कारण तेव्हाच आपला जो कप्स आहे तो एकदम परफेक्ट असा तिथं आपल्याला अटॅच करता येणार आहे. बघा, तीन इंच शोल्डर आपल्याला तयार घ्यायचा आहे, कारण ते अजून आपलं स्लीव लावण्यात जाईल तर अडीच इंच तयार येणार आहे. म्हणून आपण शोल्डर जास्तीचं का घेतलं की आपण नेक जो आहे ना तो एकदम परफेक्ट यायला हवा, यासाठी नंतर आपल्याला शोल्डर अजून कटिंग करता येत असतं. जेव्हा आपण ब्लाऊजची फिटिंग करतो ना तेव्हा आपण शोल्डरची कटिंग करून घेऊ शकतो. आता संपूर्ण अस्तर मी आतमध्ये टाकलेला आहे आणि त्यानंतर आपण त्यावरतून अशी दापटीप देतोय. तर दापटीप देताना आपल्याला काळजी घ्यायची आहे, जे स्टोन आहेत ना ते स्टोन आपल्या सुईत यायला नको याची काळजी घेत आपल्याला दापटीप द्यायची आहे. आता सेम पद्धतीने आपण आपलं हे जे पॅटर्न आहे ना ते व्यवस्थित असं कट करणार आहेत. जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं की म्हटलं आपण याला देखील परफेक्ट असं कटिंग करणार आहेत. याला पण आपल्याला एवढासा पण कापड एक्स्ट्राचा सोडायचा नाहीये, कारण आपण कप्स अटॅच करणार आहेत. तर आपल्याला अस्तरला अस्तर जॉईन करायचं आहे आणि मेन कापडला मेन कापड जॉईन करायचं आहे. असंच तुम्हाला देखील करायचं आहे जेव्हा तुम्ही कप्सवाला ब्लाऊज शिवत असणार तेव्हा. ठीक आहे, आता बघा वर्कवाला जो पार्ट आहे तो वर्कवाल्या पार्टवरती आपण अटॅच करणार. तर जे स्टोन मला आतमध्ये येत आहेत ना मार्जिनमध्ये ते मी स्टोन काढून घेते. तर हे स्टोन काढत काढत खरंच खूपच त्रास मला झालेला आहे. तर अगदी बोटांचे टोक आणि नखं इतके दुखायला लागले माझे हे ब्रायडलचे ब्लाऊज पूर्ण कंप्लीट केले तोवर. तर मी सांगते तुम्हाला कमीत कमी चार ते पाच ब्लाऊज ह्या ब्रायडलचे पूर्ण स्टोन वर्कवाले होते. आता तरी इथं ठीक आहे आपण एकच मार्जिन म्हणून असं एवढंच काढायला पडतायत, पण ज्या वेळेस मी ह्या ब्लाऊजची फिटिंग करेल ना तेव्हा ब्ल ब्रायडलने आपल्याला दोन ते अडीच इंच मार्जिन सोडायला सांगितलेले आहे. तर एवढी दोन अडीच इंच मार्जिनमध्ये पण आपला पूर्ण वर्क जातोय, तर मग त्यावेळेस मात्र खूप स्टोन काढावे लागतात आणि मग तेव्हा खूपच खरंच त्रास होतो स्टोन काढत असताना. तर म्हणूनच ह्या ब्लाउजांची जी प्राईज असते ना ती थोडी आपण जास्तीची घेतलेली असते, कारण याला खूप मेहनत असते आणि बायचान्स आपला एखाद स्टोन राहिला तर मग सुई तुटते आणि मशीनला देखील प्रॉब्लेम येतात. तर ह्या ब्लाउजांचे सर्वच म्हणजे ब्लाऊज तयार झाल्यानंतर मी तुम्हाला जसं की म्हटलं होतं मी तुम्हाला सर्व ब्लाऊज दाखवणार आहे, त्याप्रमाणे मी तुम्हाला शिलाई रेटसोबत ब्लाऊज दाखवलेले आहेत. तर त्यात प्रत्येक ब्लाऊजची शिलाई मी तुम्हाला सांगितलेली आहे. तर बघा गप्पा करत करत आपलं फ्रंटला फ्रंट पार्ट अटॅच झालेला आहे, म्हणजे साईड पॅटर्न आपण फ्रंटला अटॅच केलेला आहे. त्यानंतर आता आपण अस्तरवरती साईड पॅटर्न अटॅच करतोय. तर मी रिस्क घेत नाही कधीच, ब्रायडलचे ब्लाऊज आहे, थोडे टाईट फिटिंगला असतात ब्लाऊज, तर मी डबल डबलच टीप टाकत असते. मी कधीच सिंगल टीप टाकून ब्लाऊज काढत नाही मशीनमधून. आता जरी का आपल्याला अस्तर आणि मेन कापड वेगवेगळे शिवून घ्यायचं आहे तरी देखील मी डबल टीप टाकूनच मग ब्लाऊज बाहेर काढते.
कारण कसं नंतर जर का शिलाईचे टाके वगैरे तुटले तर मग परत प्रॉब्लेम नको यायला, ह्यासाठी. बघा आता आपलं हे अस्तर आहे, अस्तरवरती आपण जो टक्स पॉईंट लावला होता ना तो मी डार्क केला आणि इथं आता आपण काय करणार, खालच्या दिशेने आता आपण बरोबर इथं एक इंच असं मोजून घेणार आहेत. ठीक आहे, बरोबर एक इंचावर आपण पॉईंट लावलेला आहे खालच्या दिशेने आणि आपण कप्स घेणार, कप्सला असं एकदम सेंटरला घडी घालायची आणि मध्ये एक लाईन अशी मार्किंग करायची आहे की जेणेकरून कप्स आपला परफेक्ट असा लावला जायला हवा, इकडे तिकडे क्रॉस व्हायला नको. तर आता बघा अस्तरवरती आपण कसं लावणार आहेत कप्स. अस्तरची जी मार्जिनवाला पॉईंट आहे ना बघा, मार्जिनच्या जागेवरच आपण कप्स असा लावून घेणार आहेत. म्हणजे प्रिन्सेस कटवरती कप्स लावण्याची ही योग्य पद्धत असते की आपल्याला टक्स पॉईंटवरती बरोबर आपला कप्सचा पॉईंट जो असतो ना सेंटर पॉईंट तो बरोबर घेता येत असतो. तर इथं सांभाळून आपल्याला काम करायचं आहे की अस्तरचा एक पण कापड म्हणजे एखादं खालचा किंवा वरचा कापड एक्स्ट्रा तुमच्या यायला नको ह्यासाठी. तर ह्या सर्व गोष्टींची तुम्हाला स्वतः काळजी घ्यायची आहे. एवढं प्रोफेशनल पद्धतीने तुम्हाला कधीच कोणी दाखवलं नसेल कदाचित माझ्या मताने तरी, पण मी खरंच तुम्हाला प्रामाणिकपणाने की ज्या बिगिनर्स आहेत ना, ज्या माझ्या मैत्रिणी घरी शिवण काम करतात त्यांना देखील जमेल एवढं सोपं करून मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करते. तर कप्स बघा सीधाच आपण ठेवलेला आहे आणि मी त्याला आता लावण्यासाठी असं थोडासा आतमध्ये पुश केलेला आहे. ठीक आहे ना, गोलाकार जो पार्ट असतो तो वरूनच असतो. अशा पद्धतीने बरोबर मी जी मार्जिनचा पार्ट आहे, जो मार्जिनवाला पार्ट आहे ना पाव इंच, त्यावरच आपण कप्स सेट केलेला आहे. बघू शकता, ही एकदम परफेक्ट आणि योग्य ती पद्धत आहे कप्स सेट करण्याची. वाव, किती सुंदर असा लुक आलेला आहे आणि एकदम मस्त आता आपलं वरचं पॅटर्न देखील त्यावरती एकदम परफेक्ट असं बसलेलं आहे. तर आता आपण काय करणार आहे तिथं अस्तर आणि मेन कापड आता आपल्याला इथं स्टिच करायचं आहे. तर ह्यासाठी आपल्याला कप्सवरती हात ठेवत म्हणजे त्याला फ्लॅट करायचे कप्सला आणि मगच आपण पूर्ण अस्तर मेन कापडला अटॅच करू शकतो. एखाद सल पडायला नको याची काळजी तुम्हाला स्वतः घ्यायची आहे. जॉईंटवरती जॉईंट यायला हवे, खालचे तसेच वरचे. मग त्यानंतर आपण फ्रंट पार्टला वरचा जो मेन कापड आहे ना त्याला आपण ऑलरेडी थोडं थोडं कापड खाली जास्तीचं घेतलेलंच आहे अस्तरहून, तर मग ते आपण नंतर कटिंग करू शकतो. ठीक आहे, अशा पद्धतीने.
तर बघू शकता किती मस्त असं फिनिशिंगमध्ये मी हे अस्तर इथं जॉईंट करून घेते. एकदम छान असं तंतोतंत फिनिशिंगमध्ये आपलं हे अस्तर इथं जॉईंट आपण करून घेतलेलं आहे. एकदम अल्टरच्या फिनिशिंगने आपलं हे फ्रंट पार्ट तयार झालेला आहे. शिलाई कुठूनच आपली बाहेर इथं दिसत नाहीये. एक्स्ट्रावाला जो पार्ट आहे तो आपण इथं कटिंग करणार. त्यानंतर जसं की मी तुम्हाला सुरुवातीला शोल्डर याचं जास्तीचं दाखवलेलं आहे, तर ते शोल्डर देखील आपण कव्हर करणार आहेत, पुढे तुम्हाला बघायलाच मिळणार आहे. तर हा आहे आपला बेल्ट. बेल्ट आपण काय करणार, सीध्या कापडवर अस्तर ठेवून घेणार आणि जसं की वर्क आहे ना, वर्कप्रमाणेच आपण याला स्टिच करणार आहेत. व्यवस्थित पॉईंटच्या जागेवर पॉईंट घ्यायचा आहे छान असा. त्यानंतर संपूर्ण बेल्टवर आपण अशी टिप टाकत एक्स्ट्राचा पार्ट असा कट करणार आहेत. तर बेल्टची ही वाली बाजूच आपल्याला अल्टर करायची असते, पॉइंटेड बाजू. त्यानंतर खालचा जो पार्ट आहे ना तिथं आपण व्यवस्थित असं फोल्ड करणार आहे. ओके, हाताने प्रेस करायचं आहे आपल्याला अस्तरवरती आणि संपूर्ण अस्तर मग त्यानंतर आपण आतमध्ये असं फोल्ड करून घेणार आहे. अस्तर फोल्ड झालं का त्यावरती आपण दाबटीप देणार आहेत. तर बघा हा बेल्ट आपला असा तयार झाला आणि फ्रंटला आपली डिझाईन आलेली होती, तर त्या डिझाईनच्या खाली आपल्याला हा बेल्ट असा सेट करायचा आहे. ठीक आहे, बेल्ट तयार झाल्यानंतर आपण हा बेल्ट असा सेट करतोय की फ्रंटची डिझाईन देखील आपल्याला इथं दिसायला हवी ह्या प्रकारे. ओके, बरोबर सेंटरला सेंटर पॉईंट मॅच केलेला आहे आणि त्यानंतर आपण असं अटॅच करतोय. आतमध्ये येणारे स्टोन आपल्याला काढायचे आहेत. ओके, आता आपण इथं उंची चेक करणार आणि उंची चेक करत मग आपण बेल्टसाठी जो आहे ना ती मार्किंग करत आपला बरोबरच येतोय पंधरा इंच, कारण साडे चौदा आपल्याला तयार घ्यायचा आहे तर पंधरावरती मार्किंग करायची आहे, कारण वर आपला अर्धा इंच मार्जिनमध्ये जाणार आहे, म्हणजे तयार आपल्याला बरोबर साडे चौदा असं इथं मिळणार आहे. तर आपल्याला आता हा जो पार्ट आहे तो असा एक फोल्ड करायचा, अजून एक फोल्ड करत असं आपण यावरती संपूर्ण बेल्टवर अशी टिप टाकणार आहेत. इथं मध्ये सेंटरला आपण कट लावलेला आहे कारण हा बेल्ट देखील पॉइंटेड आहे. जसा मी तुम्हाला या आधीच्या व्हिडिओत नेट ब्लाऊजचा बेल्ट दाखवला ना, सेम त्या प्रकारे हा देखील बेल्ट आलेला आहे. याला देखील खालच्या दिशेने पॉइंट आहे.
बघू शकता अगदी कुठलाच पार्ट तुमचा मिस झाला नसेल. तुम्ही जर का स्किप केला नसेल ना व्हिडिओ तर तुम्हाला पूर्ण ब्लाऊज इथं एकदम डिटेलमध्ये पाहायला मिळालाच असेल. तर किती सुंदर असं मी याला फिनिशिंगमध्ये शिवून घेतलेलं आहे. फ्रंट पार्टला बघू शकता एकदम परफेक्ट अशी फिनिशिंग आलेली आहे. आणि ब्रायडलने सर्वच ब्लाऊज मला ट्राय करून दाखवले, एकदम इतके सुंदर बसले तिला मापाला. हे जे बेल्ट आहेत ना डिझायनर बेल्टवाले ब्लाऊज, तर हे देखील तिला कमरेला एकदम परफेक्ट असे फिटिंगला बसलेले आहेत. एवढासा पण त्या बेल्टमध्ये लूजपणा आला नाही, एकदम छान असे फिटिंगला तिला सर्वच ब्लाऊज आलेले आहेत. आता हे बघा, ह्या बॅक पार्टवरती जो वर्क आहे ना खाली दिलेला तो पूर्ण आहे, म्हणजे त्याला टक्सची मार्किंग नाही आहे. तर आपल्याला असं नोटीस करायचे असतं सर्व गोष्टी आणि मग अशा वेळेस आपण टक्स फक्त अस्तरवर घेऊ शकतो. ठीक आहे. आता ही जी लाईन आहे ना वर्कवाली, यामध्ये जर का त्यांनी टक्ससाठी वेस्टेज कापड दिला असता की जिथं वर्क नाही असा, तर मग मी मात्र टक्स दोन्ही कापड मिळून घेतला असता. पण इथं पूर्ण जी लाईन आहे ना डिझाईनची ती एकदम सरळ आहे, म्हणजेच तिथं टक्सची मार्किंग नाही आहे. कारण आपण जर का टक्स घेतले तर मग ती लाईन जी आहे वर्कवाली ती क्रॉस होऊ शकते, म्हणून टक्स फक्त मी अस्तरवर घेतले. त्यानंतर अस्तरचा जो कापड असतो तो सरळ केला, खालीवर जे टोक झालेले असतात ते, आणि सर्वप्रथम आपण अस्तर मेन कापडवर ठेवत आता आपण खालच्या दिशेने सरळ टीप टाकून घेतली आणि त्यानंतर मग आता आपण इथं गळ्यावरती टीप टाकून घेणार आहेत. म्हणजेच कसं आहे की आपण कमरेचा पार्ट आणि गळ्याचं पार्ट एकदम परफेक्ट फिनिशिंगमध्ये. इथं बघा थोडासा माझा कॅमेरा मिस झालेला आहे, पण तुम्हाला दाखवते मी टीप टाकल्यानंतर. हे पहा अशा पद्धतीने. तर आपण वेस्टेज ठसा कट केला आणि गळ्यावरती परफेक्ट शिलाई आलेली आहे का मी असं बघत परत पुन्हा अजून थोडीशी टीप टाकून घेतलेली आहे. तर आपलं बॅक आणि स्लीव अशा मी तयार करून घेतलेल्या आहेत. I hook पट्टी देखील लावून झालेली आहे. आता पुढची स्टेप म्हणजे ब्लाऊज फिटिंगची मी तुम्हाला दाखवते. तर किती फिनिशिंगमध्ये आपलं हे बॅक पार्ट शिवून झालेलं आहे बघू शकता तुम्ही. ओके, वाढीव पट्टी पुढे सोडायची आहे आणि आपण इथं चेक करणार आहेत आपलं जे ब्लाऊज आहे ना त्याच्या बॅक पार्टची उंची बरोबर आहे का आलेली. तर बघा एकदम पंधराच इंच आलेली आहे, जशी फ्रंटची आलेली आहे. तीन इंच शोल्डरवर मार्किंग केलेले आहे आणि आपण आता इथं शोल्डरला योग्य तो शेप असं देणार आहेत. बघू शकता. ह्यासाठीच मी साडेसात इंचचं शोल्डर घेतलेलं होतं की आपण नंतर त्याला कट करू शकतो मापात, आणि डीप नेक असल्यामुळे मग आपण त्याला सहाचा मुंडा घेतलेला आहे. ठीक आहे. तर हे जे चेंजेस असतात ना हे आपल्याला गळ्यानुसार करायचे असतात किंवा मापानुसार आपण आपल्या स्वतःच्या पद्धतीने करू शकतो.
तर आता आपण शोल्डर जॉईन करून घेतोय. आपण बॅक पार्टचे शोल्डर मापात केलेलं आहे म्हणून बॅकच्या शोल्डरप्रमाणे आपण फ्रंटचे शोल्डर कट करणार आहे. दोन्ही बाजूचे शोल्डर अटॅच झाले का आपल्याला साईडला जो काही एक्स्ट्रा कापड निघतोय ना फ्रंटमध्ये तो आपल्याला एक्स्ट्राचा कट करायचा आहे, कारण बॅक आपलं व्यवस्थित योग्य त्या मापात आपण कट केलेला आहे. खालून मॅच करायचा फिनिशिंगवाला पार्ट, वर काही थोडाफार एक्स्ट्रा निघतोय का तो कट करायचा. त्यानंतर ह्या बाजूला देखील आपल्याला सेम प्रोसेस करायची आहे. वरून आपण व्यवस्थित असा शोल्डरला शेप देतोय. शेप देऊन झाला का आता आपलं इथं काम आहे फ्रंट पार्टला आकार द्यायचं. बघा दोन्ही पार्ट परत एकमेकांवर मॅच करत दोन्ही शोल्डर सारखे येत आहेत का हे मी चेक केलं. हा सर्व काही चेकिंग टाईम असतो. बऱ्याचशा मैत्रिणींना फिटिंगच्या वेळेस प्रॉब्लेम येतात, ते तुम्हाला ह्यामुळेच की तुम्ही इथं चेक करत नाही. आता इथं मी फ्रंटचा आकार वेगळा देते. बघा फक्त फ्रंट पार्ट घेतलेला आहे आणि फ्रंट मुंड्याचा आकार मी इथं देऊन घेते. ओके, आता फ्रंटचा आकार देऊन झाला का आपण इथं स्लीव अटॅच करायला घेणार. ह्या ब्लाऊजचा डीप नेक आहे आणि ब्रायडल लटकन आणणार आहे, तर त्यासाठी मी इथं दोरी लावून घेणार आहे अडीच इंचावरून. शोल्डरपासून अडीच इंचावर पॉईंट लावले, तिथं मी दोरी आणि लटकन लावून घेणार आहे. आता मी ज्या स्लीव कटिंग करून तयार केलेल्या आहेत ना त्या स्लीव आपण लावून घेणार. आर्महोलचा जो पार्ट असतो ना तो बघा असा चेक करायचा आहे आणि पुढच्या दिशेला आपला हा खोल आकार जो असतो तो यायला हवा. हे बघा थोडं ब्लाऊज पीसचं कापड एक्स्ट्रा आहे तो आपण इथं कट करणार. अस्तर जेवढं आहे तेवढंच आपलं मेन महत्त्वाचं आहे. आणि पूर्ण स्लीव मी अशा अटॅच करून घेते आणि मग तुम्हाला फिटिंग दाखवते. तर आता बघा ब्लाऊजला स्लीव अटॅच झाल्यानंतर मी स्लीववरती इंटरलॉक केलेला आहे. त्यानंतर मग मी इथं ब्लाऊज फिटिंगला घेतलेला आहे. तर ब्लाऊज फिटिंग करताना सर्वप्रथम आपल्याला अगदी काठावरून एक टीप टाकायची असते. पाव इंचाच्या अंतरावरून आपण ही टीप टाकून घेणार दोन्ही बाजूने आणि मग मेन महत्त्वाची जी फिटिंग असते ना ती कशी करायची हे मी तुम्हाला इथं सविस्तर दाखवते. बघू शकता माझं कुठलंच पार्ट कमी जास्त येत नाही ना, बॅकचं प्रा पार्ट आपलं कमी जास्त येतं ना आपलं स्लीव कमी जास्त भरतात जेव्हा आपण असं मोजून मापून फिटिंग करत असतो तेव्हा. आता इथं बघा वाढीव पट्टी सोडत मी तीसचं कमर आहे तर तीसपर्यंत मोजून घेतलेला आहे आणि त्यापुढे किती एक्स्ट्रा आलेला आहे सात इंच, तर सातच्या निम्मे साडेतीन आणि साडेतीनच्या निम्मे पावणे दोन, तर पावणे दोनवरती मी इथं पॉईंट लावला आणि इथं वर मुंड्यामध्ये आपण छातीच्या चौथा म्हणजे आपलं छत्तीसचं माप आहे तर मी नऊवरती पॉईंट लावला आणि दंडघेरा आहे अकराचा तर आपण इथं साडेपाचवरती पॉईंट लावला.
तर हे तिन्ही पॉईंट आपल्याला एकाच रेषेत घ्यायचे आहेत, म्हणजे एकाच लाईनमध्ये आपल्याला यांच्यावर मार्किंग करायचे आहे. बघू शकता एकदम परफेक्ट अशी माझी मार्किंग इथं आलेली आहे. तर माझी जी शिलाईची टीप असणार आहे ना ती देखील सरळ येणार आहे. भरपूर मैत्रिणींचा प्रॉब्लेम असतो की त्यांच्या शिलाईच्या टिपा क्रॉस येतात, तर तुम्ही ह्या सर्व गोष्टी फॉलो करा, म्हणजेच तुमच्या शिलाईच्या टीप देखील सरळ अशा येणार आहेत. माझे शॉर्ट स्लीववाले ब्लाऊज असो का लॉंग, तर सर्वच ज्या ब्लाऊज असतात ना माझे शॉर्ट किंवा लॉंग स्लीववाले त्यांच्या टीप माझे असे सरळच येतात. जेव्हा का तुमची शिलाईची टीप अशी तुम्हाला परफेक्ट अशी सरळ जमेल तेव्हा तुमचं ब्लाऊज अगदी तंतोतंत असं कस्टमरला फिटिंगला येणार आहे. तर ह्या सर्व गोष्टींची तुम्ही देखील काळजी घ्या. सर्वप्रथम माझी पहिली टीप फिटिंगची असते आणि मग त्या शेजारी मी पाव पाव इंचावरून मार्जिनच्या टीप देत असते. आता ब्रायडल म्हटल्यावर बरंच असं त्यांचं हे असतं आपल्याकडे की हे जे ब्लाऊज असतात महागडे, तर हे ब्लाऊज आपण काही एक दोन वेळेस घालून ठेवणार नाही किंवा आता म्हणून आता तर पुढे भविष्यात देखील कामात येतील, म्हणून त्यांना मार्जिन जास्तची हवी असते. तर बघू शकता फायनली माझे सर्व जे ब्लाऊज आहे ते मी मस्त फिनिशिंगमध्ये शिवून घेतलं. जॉईंट देखील स्लीवचा एकदम परफेक्ट असा आलेला आहे, जसं की तुम्ही पाहिलाच असेल, मी दाखवलं तुम्हाला. आता हे ब्लाऊज अशा प्रकारे आपलं तयार झालेलंच आहे. तर मग आजचं हे ब्लाऊज तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही मला नक्कीच कळवा कमेंटमध्ये, आणि काही विषय तुमचा राहिला असेल तर तुम्ही मला विचारू शकता ब्लाऊज संबंधित, तर मी तुम्हाला नक्कीच त्या प्रश्नाचे तुमचं रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेल.
तर मग मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला नक्कीच कळवा कमेंटने. आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर मात्र व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला Subscribe करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.